नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडी कालिना विधानसभा तालुका पदाधिकारी, वार्ड पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आढावा बैठक संपन्न झाली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वंचित बहुजन आघाडी कालिना विधानसभा तालुका वार्ड पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आढावा बैठक दिनांक 30 मार्च रोजी जिल्हा मध्यवर्ती कार्यालय, अशोकनगर, वाकोला पाईपलाईन, सांताक्रूज पूर्व, मुंबई येथे आढावा बैठक संपन्न झाली. सदर या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला उपस्थित पक्षातील एकनिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे पक्षाच्या प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच आपापसातील मैत्री, प्रेम भावना वाढविण्यासाठी सगळ्यांनी पक्षासाठी एकनिष्ठपणाने काम करावे अशा खेळीमेळीच्या वातावरणात बैठक संपन्न झाली. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सर्वांनी मिळून पक्ष वाढविण्यासाठी काम करावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे कालिना विधानसभा महासचिव विवेक सुरेश जाधव यांनी केले आहे. त्यांनी या बैठकीला आलेल्या सर्वांचे आभार मानले. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.